कसली झाली सुंदर काजीच्या गराची भाजी. बघा काजी, ओले काजी असतात ना, जरा साधारण कवळे, त्याची साला पटकन येतात. काजीचे काजी आमच्या जून झाले मस्तपैकी. आज भाजी करूया काजीच्या गरांची. पहिली वहिली काजीच्या गराची भाजी नवीन वर्षाची. कला म्हणा पहिले लागले. बोंडू पिकला, एका म्हणतात कलमांची काजी. हे बघा पडले, मस्त जून झाले काजी. भाजी मस्तच जाते. एक दिवशी मटणात घालू. नमस्कार मंडळी, मी मग अशी काजी काढलंय आमच्या काजीचे पहिले वहिले काजी हे जून झालेले. हे बघा असे ही जून झालेली काज आहे, ह्याच्यातलो गर मस्तपैकी असतलो. तर ही पहिल्या वयल्या काजींची भाजी करूया. मी बटाटो घालून मस्तपैकी सुंदर अशी भाजी करतले. हे काजीचे गर महाग असतात. हे असो येदो वाटो लायतो, 500 रुपये वाटो असता. हे असे आमच्या कोकणातले काजीचे गर. या सोना असा पहिला. तर चला तर आता चिरून घेऊया ही काजी. तर बघा ही अशी ही पिकलेली काज आणि हे जून झालेले काजी. काजी काढताना असे काजी पिकाक होय झाडावर, आणि त्याच्यानंतर आपणाक जर भाजी करूची असली किंवा काजीचा अजून काय काय करूचा असला तर असे काजी काढायचे. हे बघा हे असे कोवळे काजी काढायचे नाही, एकदम एकदम ही ही आता काज हा कोवळी असा, हिच्यात गर पण कोवळो असतलो आणि ह्या काजी गर जून असतलो मस्त. ह्यो जून गर चविष्ट लागतात. असे काजी काढा तुमका काढूचे असले तर. मी आधी हातांका तेल लावून घेतोय. काजी चिरूच्या असली असा हातांका खोबरेल तेल लावून घ्यायचा, मग हे डीग लागणार नाही. जरा काजीचो डीग हातांका लागता आणि वास येता 2 दिवस. या सुरयेक मी तेल लावून घेतोय. हे बघा असं तेल लावून घ्यायचं का मग डीग लागायचो नाही.
हे बघा गर. तो डीग असताना काजीचो तो डोळ्यात गेलो ना तर डोळो बरो चुरचुरतलो. आणि ह्यो जर समजा अंगाक खंय तरी लागलो तर हेचो डाग पडता. तो 2-4 दिवस डीग वरती साल येतली आणि ती काळी होईपर्यंत ती साल जावची नाही आणि नंतर ती हळूहळू साल जातली आणि परत होता तसो हात जातलो पांढरो. म्हणजे डीग लागलो म्हणून घाबरता कामा नये. असो गर काढायचो आणि गरम पाण्यात टाकायचो का डीग जाता त्याचो. काजीचे गर खाताना बरा वाटता. काजीत किती मेहनत आणि कष्ट असत ते गर खावक. आम्ही बाजारात काजीचे गर महाग म्हणतो, आमका महाग ते दिसतात पण त्याच्या मागचे कष्ट आमका दिसणार नाही. अशी ही गरम पाण्यात टाकायचे का त्याचो डीग जातलो. पाणी गरम हा. अशी ती साला येतली आपणच फुगान वरती. आपल्या हाताचो डीग पण असो गरम पाण्यान घालव गयो. गरम पाणी जरा घातला आपणाक सोसणारा का त्याचो डीग जातलो गरम पाण्यान. आणि ही काजी चिरलेली साला असत ही मी आता उन्हात टाकतलय. उन्हात टाकली का ही आपणच सुकतली आणि नंतर ती पावसाच्या आधी जमा करून एका पिशवीत भरून ठेवायची. आमच्या कोकणात कसं असता तर आमची घरा असतात ती झाडा पेडा अशी भरपूर गर्दी झाडी अशी असता, तर जीवाणी येवची शक्यता असता. जीवाणी म्हणजे किरडुवा. आम्ही काय करतो, पावसात पाऊस लागलो का कधी मधी तरी अशी ना धुमी घालतो आणि त्याच्यात ही काजीची फका सुकी टाकतो का त्या वासान किरडुवा आजूबाजू घेणच नाही. म्हणून मी ठेवून देते, निमरात चुकत घालते. ही बघा ही साला अशी गरम पाण्यात टाकली का आपणच येतात आणि अशी इली नाही त्याची साला अशी काढायची. ओले काजी असतात ना जरा साधारण कवळे त्याची साला पटकन येतात आणि जून असतात गर ना त्याची साला पटकन येणत नाही, कारण तो गर जून झालेलो असता. पण तो जून गर असताना तोच बरो चवीक असता.
हे बघा, ह्याच्यातले पहिले काजीचे गर आम्ही वाडवडिलांका ठेवतो आमच्या. पहिला फळ लागला का बाहेर ठेवचा वाडवडिलांका. हे काजीचे गर मी गरम पाण्यात टाकून घेतल्यावर 5 मिनिटं झाली, तर ह्याच्यातलो डीग आता सगळं गेलो. मी आता ह्याची भाजी करतोय. आता त्या भाजीसाठी मी एक बटाटो घेतलं, मी साला सकट बटाटो घालतलय. एक टोमॅटो घेतलं आणि फोडणीसाठी कांदो. बटाट्याचे असे मध्यम बारीक फोडी करायचे. बटाटो ह्यो होयो आज, बटाट्याशिवाय भाजी होऊची नाही. काजीच्या भाजीची मी फोडणी करतोय. कांदो टाकून घेतोय. मी थोडीशी लसूण आला पेस्ट टाकतोय. ही आला लसूण पेस्ट बरी भाजून घेऊ गई, नाहीतर हिचो उगरट वास येतलो. मी ह्याच्यात आता मीठ टाकून घेते. मी जितक्या करतलो तितक्या मी मीठ टाकतलो. ह्याच्यात मी आता टमाटो टाकतोय. हे टमाटो बरो भाजान मऊ होऊ गयो. तर मी ह्याच्यात हळद टाकून घेते. मी ह्याच्यात कलर येण्यासाठी लाल तिखट टाकतोय आणि हो माझा मालवणी मसालो. मी ह्याच्यात थोडासा पाणी ओततोय. मी या ग्रेव्हीत कोथिंबीर टाकून घेते. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येता.
आता ह्या ग्रेव्हीक तेल बरा सुटला, त्याच्यात मी आता बटाटी टाकून घेतोय. ह्या काजीच्या गराच्या भाजीत बटाटी टाकली ती आणि साला सकट बटाटी टाकायची, काय त्याका चव बरी येता. नुसत्या काजीच्या गराची भाजी तशी चविष्ट जाणार ना, त्याका बटाटी लागता. बटाटी टोमॅटो असा आंबट तिखट त्याचा प्रमाण होया. बटाटी आधी टाकली ह्या ग्रेव्हीत आणि शिजवून घेतली काय त्याची चव बरी येता. आणि काजीचे गर ही बटाटी शिजली का टाकायची. मी ह्याच्यात आता पाणी घालून घेतोय. ती आता बटाटी बरी शिजाले. ही बटाटी आता उकडत दिली आहे, त्याच्यात आता काजीचे गर घालून घेऊया. उकडली आहे बटाटी. हे पहिले वहिले काजीचे गर, हे काजीचे गर आता ह्याच्यात घालूया आणि 10 मिनिटं शिजवूया आणि नंतर थोडासा खोबऱ्याचा वाटाप घालूया. खूपही वाटाप घालता कामा नये. काय पहिले वहिले गर मस्त दिसतात काजीचे. ते आता मस्तपैकी शिजला. काजीचे गर पटकन शिजतात. त्याच्यात मी आता पाट्यावर वाटलेला वाटा 2 चमचे, जास्त टाकूचोय नाही, आमका कोकणी माणसांका थोडा तरी खोबरा होया. या काजीच्या गरांची पहिले वहिले काजी लागले का आम्ही अशी काजीच्या गराची भाजी उसळ अशी करतो. सुक्या गरांची पण जाता, म्हणजे सुके काजी जे असतात ना ते सुके काजीच्या गराची भाजी पण अशी जाता. पण ह्या ओल्या काजीच्या गरासारखी इतकी जावची नाही. ओल्या काजीच्या गराची भाजी बरी जाता. हे काजीचे गर चिकन मटन काय करतो त्याच्यात टाकतो, ता पण एक दिवशी करून मी तुमका दाखवतोय. पहिले काजी विकूच्या आधी आम्ही असे करतो आणि खातो. पावसात काजी भाजून खातो, जास्त पाऊस लागलो का.
हे काजी आता ना काजी झाले आमचे का ते पत्र्यात सुके काजी दडान रवतात आणि ते काजी पाऊस लागलो का त्याका डाळका फुटतात. काजीची डाळका म्हणा पावसात बाजारात सुद्धा येतात, जास्त करून ती वेंगुर्ल्याच्या बाजारात असतात. ते काजीची सुद्धा अशी उसळ भाजी बरी जाता. हे आता वाटा घातल्या बरा खतखतावन रटमटावन शिजला. हे आता मी उतरून घेते. ह्याच्यावर मी वली कोथिंबीर टाकते. आधी मी फोडणीत टाकलं ती कशी बरी लागता. ही बघा कसली झाली सुंदर काजीच्या गराची भाजी. ही बघा काजीचे गर कसे अक्की रवले. हे बघा अशी गर इले बाजारात येतच असतले पण महाग असतले. हे आमच्या आम्ही म्हणून काढले आपले. तेव्हा तर मंडळी मी आज केलंय तुमच्या आवडीची आणि माझ्या पण आवडीची काजूच्या गरांची भाजी. तर ही कोकणातली आणि सगळीकडे आवडती डिश असा, ही महागायची डिश असा. तर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करा.